सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला नवा विक्रम. जिल्ह्यात सर्वात जास्त विधानसभेत प्रश्न मांडणारा पहिला आमदार विक्रमसिंह सावंत अशी यांची जिल्ह्यात ओळख झाली आहे. राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हातात हात घालून जतचे विद्यमान आमदार तथा सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांची दमदार वाटचाल सुरू आहे. जतचे प्रश्न सुटले पाहिजे, जतचा कायापालट झाला पाहिजे, जतला भरीव निधी मिळावा यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांचा शासन प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू असतो. तर दुसऱ्या बाजूला जतकरांच्या प्रश्नासाठी ते रस्त्यावरही उतरणारे आमदार जतकरांनी पाहिले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. नुकताच झालेल्या सर्वेनुसार सांगली, सातारा आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक विधानसभेत तब्बल 214 प्रश्न मांडून आमदार विक्रमसिंह सावंत यांनी एक नवा विक्रम केला आहे. विधानभवनात 214 प्रश्न मांडून सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधणारे पहिले आमदार आहेत. संपूर्ण विधानसभेत आमदार सावंत यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे जतचे अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. यामध्ये विशेषतः तालुक्यातील महसूल, शिक्षण, आरोग्य, कृषी, जलसंपदा, सहकार, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम, आदिवासी समाज व जत नगर परिषदेच्या प्रलंबित मागण्यांचे प्रश्न आवर्जून उपस्थित करून ते मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. या माध्यमातून जतचा आवाज विधानसभेत घुमवणारे पहिले आमदार विक्रमसिंह सावंत आहेत. येणाऱ्या विधानसभेला याचा फायदा आमदार सावंत यांना नक्की होईल असे मत जाणकारांकडून व्यक्त केले जात आहे.